हाय, हॅलो, नमस्ते. मी प्राप्ती, प्राप्ती कलेक्शनच्या पेजवर तुम्हा सगळ्यांचे welcome करत आहे. आज मी तुमच्यासाठी असा शॉर्ट व्हिडिओ घेऊन आले आहे मंगळसूत्राचा. सो पहा, सुंदर असे मंगळसूत्र आहेत. ओके, छान असे मंगळसूत्र आहे. डिझाईन बघा, खूप सुंदर अशी. 36 इंचमध्ये सुंदर मंगळसूत्र आहे बघा. छान चैन पॅटर्नमध्ये आहे, सुंदर 36मध्ये आहे. छान असं पेंडंट दिलेला आहे. लेंथ बघा, खूप सुंदर अशी लेंथ आहे. छान अशी एवढी लेंथ आहे 36 ते 38मध्ये. खूप सुंदर मंगळसूत्र आहे. मध्ये चेन पॅटर्न आहे आणि वाव पेंडंट आहे. पेंडंट बघा, खूप सुंदर आहे. सुंदर असा मंगळसूत्र आहे. ओके, ह्याची बुकिंग करायची आहे 199, 199ला बुकिंग करायची आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. फिनिशिंग क्वालिटी सुंदर आहे. गरम पाणी, परफ्यूम लावायचा नाही. 4-5 महिने ह्याला काही होत नाही. हे बघा, सुंदर आहे. 199ला बुकिंग करायचं आहे. ह्याच्यामध्ये अजून एक पॅटर्न दाखवते. ह्याच्यामध्ये एक छान असं सेम पॅटर्न आहे. ओके, ह्याला वाटी लावलेली आहे सुंदर अशी, बघून घ्या. छान अशी वाटी आहे आणि सेम पॅटर्न आहे तसाच. हे पहा, सुंदर असा पॅटर्न आहे तसाच आणि छान अशी वाटी आहे. आणि ह्याचं पण 36 ते 38 एवढी ह्याची लेंथ आहे, एवढी लेंथ आहे सुंदर अशी. ओके, ह्याची पण बुकिंग करायची आहे 199, 199ला बुकिंग करायची आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. एक वाटीमध्ये आहे आणि एक पेंडंटमध्ये आहे. सुंदर फिनिशिंग आहे. 199ला बुकिंग करायची आहे. नेक्स्ट दाखवते. नेक्स्ट पॅटर्न बघा, छान असा पेंडंट आहे. पेंडंट बघा, खूप सुंदर आहे आणि हा असा जातो जवळून बघा. ओके, असा आहे पॅटर्न. असा पेंडंट आहे, पट्टी एम जातो छान असा. हे पहा, सुंदर असा पट्टी MS आहे. ओके, आणि ह्याची लेंथ ना 30मध्ये लेंथ जाते ह्याची.
हे बघा, अशी 30 इंचमध्ये सुंदर लेंथ आहे. ह्याची बुकिंग करायची आहे 220 रुपये. 220ला हा बुकिंग करायचा आहे. सुंदर अशी पट्टी MS आहे. इथे पेंडंट आहे आणि पेंडंटची क्वालिटी बघा खूप सुंदर आहे. हा 220 म्हणून बुकिंग करायची आहे 220ला. ओके, 30 इंचमध्ये आहे, 220ला बुकिंग करायची आहे. त्याच्यानंतर हा पण एक सुंदर आहे, पट्टीमध्येच आहे. ह्याचं पण बघा असं पेंडंट आहे, छान अशी पट्टी MSच दिलेली आहे सुंदर अशी. ओके, हे बघा, हे पण 30 इंचमध्येच आहे. छान असा हा 30मध्येच आहे. हे बघा, ह्याची पण एवढी लेंथ आहे, छान अशी लेंथ आहे ह्याची पण. ओके, पहा अशी ह्याची पण लेंथ आहे 30 इंचमध्ये. ह्याची पण बुकिंग करायची आहे 220 रुपये. 220ला बुकिंग करायची आहे. खूप सुंदर आहे बघा पट्टी MS. 220ला हा पण बुकिंग करायचा आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. 220, हे बघा असा आहे. 220ला बुकिंग करायचं आहे. असा पेंडंट आहे, छान असा पट्टीमध्ये आहे. 220ला बुकिंग करायचं आहे. त्याच्यानंतर ना अजून एक छान पॅटर्न आहे. हे पदक बघा, खूप सुंदर पदक आहे. हे बघा, छान असा पदक आहे सुंदर आणि असा पट्टी MS आहे. हा पण सुंदर चेन पॅटर्नमध्ये. ओके, ह्याची पण लेंथ आहे ना 36-38 इंच आहे. 36 इंचमध्ये आहे सुंदर असा हा MS पट्टीमध्ये जातो छान असा. हे बघा, छान असा हा पण पट्टी MS आहे. ह्याची पण बुकिंग करायची आहे छान असे MSची. ओके, 220ला हा पण बुकिंग करायचा आहे. 220. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. 220. ओके, 220ला हा पण बुकिंग करायचा आहे. एवढा लेंथ येतो. ओके, 36 38मध्ये हा पण बुकिंग करायचा आहे. सुंदर असा MS जातो. असा पेंडंट आहे, छान अशी चेन पॅटर्न आहे. 220 म्हणून बुकिंग करायचं आहे. आणि छान असा ना हा 30मध्ये डायमंडमध्ये MS आहे. 30 इंचमध्ये डबल लेअर आहे. छान असं पेंडंट आहे, पदक आहे आणि त्याच्यावर वावाचे इयरिंग्स आहे. ह्याची पण बुकिंग करायची आहे 150, 150.
एवढा लेंथ येतो ह्याची. ओके, सुंदर एवढी लेंथ आहे आणि असे हे छान कानातले आहेत. ह्याची पण बुकिंग करायची आहे 150. ओके, 150ला हे पण बुकिंग करायचं आहे. छान MS आहे. कोणाला आवडली तर बुकिंग करायचं आहे. ओके, बुकिंग नंबर डिस्क्रिप्शन नंबरमध्ये पिन करत आहे. Thank you so much सगळ्यांना आणि सगळ्यांना बाय.